दुपारी 1ची वेळ घोषित झालेली आहे. साधारणपणे लोकांनी जमल्यानंतरच आम्ही निघू, पण 1ची वेळ दिली आहे त्यांनी.
म्हणजे लोकांनी 1 वाजेस्तोवर जमा व्हावं असा अपेक्षा आहे. की साधारण मोर्चा 2ला वगैरे सुरू होईल.
2 आणि भाषण महापालिकेच्या इमारतीच्या मुख्यालयासमोर माननीय आदित्यजींचा आपण जो मोर्चा काढला तिथंच आमचं व्यासपीठ आहे, पत्रकार संघाच्या समोर पुढे जरासं, पण जो मध्ये आयलंड आहे तिथं ते आमचं व्यासपीठ असेल आणि त्या व्यासपीठावर तिथून मोर्चांना संबोधित केलं.
आणि याच्यातलं एक महत्वाचं हे आहे की 4च्या आत मोर्चा संपवायचा, जेणेकरून मुंबईकरांना त्रास होणार नाही, हा आमचा मुख्य हेतू आहे.
पोलिसांनी आपल्याला
हा मुंबईकरांच्या हितासाठीच मोर्चा आहे, कारण का वोट चोरी याच्यातनं लोकशाही मारली जाते, पण त्याचबरोबर कामावर येणारा मुंबईकर हा त्रस्त होता कामा नये. त्याच्यासाठी मोर्चाचं टायमिंगच असं ठेवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत मुंबईकर कामावरनं सुटण्याच्या आधी मोर्चाची लोक बाहेर गेलेली असतात.
पोलिसांनी तुम्हाला काही
हा, या संदर्भातला QR code सुद्धा आमच्याकडनं आमच्या सगळ्या येणाऱ्या मोर्चेकऱ्यांना दिला जाईल. तो पाहिला का त्यांना त्याचा रस्ता कळणार आहे. मोर्चाची वेळ घोषित करण्यात आलेली आहे, त्यानुसार मोर्चा येईल. ऊन पाऊस सगळंच आहे, पण काल आदरणीय उद्धवजींनी सुद्धा त्या दोन वरळीच्या NSCIच्या डोम मध्ये सांगताना सांगितलं, पाऊस असो ऊन असो मोर्चा निघणार म्हणजे निघणार. आता आपण पाहताय की माझ्यासोबत सचिन सावंत काँग्रेसचे आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत राष्ट्रवादीचे, रेड्डी आहेत, बाळा नांदगावकर आहेत, हे सर्व पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत, आमच्या शिवसेनेचे अनिल देसाई जे आहेत, नंतर अनिल परब आहेत, माझे अभ्यंकर आहेत, गायकवाड आहेत, सगळी मंडळी आता बैठकीला होती आणि त्यानुसार आम्ही हे नियोजन आज केलेलं आहे. त्याला सर्वात आनंदाची गोष्ट की पोलिसांनी पूर्णपणे सहकार्य देण्याचं कबूल केलं.
किती वाजता
मुंबई पोलीस आयुक्त माननीय देवेंद्र भारती साहेब आणि अन्य अधिकाऱ्यांसोबत आज महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षाचे प्रतिनिधी 1 तारखेला जो वोट चोरी, लबाडी या संदर्भातला विरोध करण्यासाठी जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाच्या आयोजनासंदर्भात त्यांची भेट घेतली आणि माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही सांगितलं की आमचा मोर्चा फॅशन स्ट्रीटवर निघणार आहे आणि तो फॅशन स्ट्रीटवर येताना आमच्या सर्व मोर्चेकऱ्यांनी जर मध्य रेल्वेने येणार असतील आणि तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरणार असेल तर त्यांनी समोरच्या कॅपिटल सिनेमा किंवा आराम हॉटेलच्या गल्लीतनं जाऊन आझाद मैदान आणि मुंबई जिमखाना याच्यामध्ये असलेल्या पायवाटेने फॅशन स्ट्रीटवर यायचंय, थेट महापालिकेच्या रस्त्यावर यायचं नाही. त्याचबरोबर जे पश्चिम उपनगरात येणार आहेत त्यातले काही मेट्रोने येतील, काही बसने येतील. बसने आल्यावर त्यांनी इन्कम टॅक्सच्या महर्षी कर्वे रोडने येऊन इन्कम टॅक्सच्या इमारतीसमोर उतरायचं आहे.
आणि तिथून आतल्या गल्लीतनं चालत मुंबई हॉस्पिटलला क्रॉस करून पुन्हा फॅशन स्ट्रीटवर यायचं.
ऑडिओ कमी पाहिजे
म्हणजे दोन्ही बाजूने जे येतील आणि गाड्या त्यांनी पुढं नेऊन पार्क करायच्या, इकडं पीडीबी रोडला न्यायच्या, इकडे चर्चगेटच्या बाजूला नेऊन पुढं हुतात्मा चौकाकडनं पुन्हा त्याच रोडला पार्क करता येतील.
आहे.
आता या सगळ्यासाठी वेळ ठरलेली आहे.
गोष्टींचं त्यांना सांगितलं का पोलिसांनी?
मुझे लगता है आज हमने मुंबई के पुलिस की जो आयुक्त साहब है देवेंद्र भारती साहब और अन्य अधिकारियों के साथ मुलाकात की.
पोलिसांनी तुम्हाला काही मराठी होऊ दे ना आधी.
हमारे साथ में कांग्रेस पार्टी के सचिन सावंत, जितेंद्र आव्हाड जी, राष्ट्रवादी के बाळा नांदगांवकर जी, हमारे मनसे के प्रभाकर रेड्डी जी, प्रकाश रेड्डी जी, कम्युनिस्ट पार्टी के सभी पार्टियों के नेतागण यहाँ उपस्थित हैं. हमारे पार्टी के सांसद अनिल देसाई जी है, माजी मंत्री हमारे अनिल परब जी भी है, वहाँ हमारे अभ्यंकर जी है, ये सभी राखी जाधव देखिए अभी थोड़ी ये सभी यहाँ, ये सभी पार्टी के नेतागण यहाँ उपस्थित रहे. और आज उनसे जब मुलाकात की तो हमने वो बता दिया कि ये जो वोट चोरी गद्दी छोड़ हम लोग नारा दे रहे थे लोकसभा में, उसी नारे को लेकर अभी मुंबई महापालिका जिला परिषद के चुनाव होने वाले हैं. उस चुनाव में हम लोग जब राज्य के आयुक्त चुनाव आयुक्त से मिले थे तो उन्होंने जब बताई असमर्थता कि जो बोगस वोटिंग उनके सामने लाने के बाद में भी वो उसके ऊपर क्या कार्रवाई करेंगे, वो तो आगे बढ़ रहे हैं. तो उसकी प्रताड़ना करो, उसका निषेध करने के लिए हम सभी लोग, सभी पार्टी के नेतागण इकट्ठा आकर हम लोग रैली निकाल रहे हैं. वो रैली हमारी मेट्रो सिनेमा के सामने से जो आगे से शुरू हो जाएगी, फैशन स्ट्रीट से शुरू हो जाएगी और महापालिका के मुख्यालय के सामने समाप्त होगी. सभी पार्टी के सभी नेतागण वही संबोधित करेंगे और जो मार्ग बताया है उसका QR code निकालकर हम सभी को बताएंगे, इस मार्ग से आपको आना है, इस मार्ग से जाना है और इस मार्ग से गाड़ियां यहाँ रुकानी है. यहाँ हमारे जो आएंगे निषेध करने के लिए, जो हमारे सारे कार्यकर्ता आएंगे वो यहाँ उतर जाएंगे, वहां से चलकर वो फैशन स्ट्रीट पर आकर फिर आगे.
कोई एक बैनर और झंडा तले हो या सही.
आझाद मैदान पोलीस स्थानकाला.
पूर्ण देशामध्ये एक राग आहे, त्यामुळे मोर्चा प्रचंड मोठा होईल. हा म्हणजे पक्षाचा मोर्चा असण्यापेक्षा हा लोकांचा मोर्चा असणार आहे, हा सत्याचा मोर्चा आहे. त्यामुळे मोर्चाला गर्दी किती होणार हे भविष्य सांगण्यासाठी आम्ही इथे उभे नाही. मोर्चाला लोक येणार, कार्यकर्ते येणारच, पण लोकांना आमचं मत चोरलं जात आहे, या लोकांमध्ये पसरलेली अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता तुम्हाला रस्त्यावर दिसेल.
लोकांचा राग.
तुम्ही आझाद मैदान पोलीस स्थानकाला पत्र दिलं होतं, परवानगी मिळाली की किंवा अटीशर्ती काही सांगितलं का?
मुंबई शहराचे आयुक्त आम्हाला भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सह आयुक्त भेटलेले आहेत, ट्रॅफिकचे अधिकारी पण सगळे भेटलेले आहेत. असं असताना परमिशनचे मला वाटत नाही अडचण असावी, त्याच्यामुळे परमिशन मिळाले जमाच आहे.
तुम्हाला परमिशनचं पत्र पाठवून देतो.
आणि सन्माननीय अरविंद सावंत साहेब खासदार आणि आमचे टीम तुम्हाला माहिती दिलेली आहे आव्हाड साहेबांनी, त्याप्रमाणे 1 वाजताची वेळ दिलेली आहे. फक्त आपल्या माध्यमातून मी मेट्रो कमिशनरना विनंती करणार आहे की मेट्रोमध्ये आमची लोक जी येतील त्यांची गैरसोय होणार नाही तेवढी काळजी घ्यायला लागेल, कारण मेट्रोचे दरवाजे ऑटोमॅटिक बंद होतात, तिथे अडचण नाही यायला पाहिजे. त्यांनी दरवाजे ते उघडे ठेवले तर बरं पडेल, नाही गरज असताना अडचण व्हायची आणि नाही ते घटना घडून जायची, असं होतं कामा नये.
Sir, PV.
1 बजे का समय घोषित किया हुआ है, बैनर अपने अपने झंडे लेके लोग आए, क्या है उसमें बताना है कि हम सब एक है, 5 उंगलियां सब इकट्ठे आए हैं, और क्या है।
भाई, परमिशन मिली? सर, इजाजत मिली क्या?
1 बजे का समय घोषित किया है, लेकिन हमारे लोगों से कहना है और सभी से कहना है कि 2-2:30 बजे के बीच में से मोर्चा शुरू हो जाएगा और किसी भी हालत में हम 4 बजे से पहले मोर्चा खत्म कर देंगे, क्योंकि किसी भी मुंबईकर को हमें तकलीफ नहीं देनी है.
भाई, इजाजत मिली क्या? मोर्चा को इजाजत मिली?
मोर्चा के वजह से मुंबईकर फंस गए, ऐसे कल आप जो न्यूज चलाने वाले हैं उसको हमको रोकना है. तो किसी भी हालत में हम मुंबईकरों को तकलीफ नहीं देने वाले हैं. हमारा मोर्चा शुरू हो जाए, हमारी उम्मीद है कि लोग आना शुरू कर देंगे 1 बजे तक, तो 2:30 बजे तक मोर्चा शुरू हो जाएगा, 1 घंटे में मोर्चा खत्म हो जाएगा, थोड़े बहुत भाषण होंगे और उसके बाद मोर्चा समाप्त हो जाएगा.
त्याच्यात एकच भर घालतो मी की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामगार त्याच्यामध्ये सामील होतील आणि कामगार सुटण्याचा जरा इच्छा नंतर असतो, त्यामुळे त्यांना यायला लोकांना वाटणारच, पण प्रचंड प्रमाणात मोर्चा होईल आणि या मोर्चामध्ये सगळे डावे पक्ष याच्यामध्ये सहभागी होतील आणि मुंबईचे कामगार पण सहभागी.
भाई, मोर्चा को परमिशन मिली? परमिशन मिली?
आझाद मैदान पोलीस स्थानकाला तुम्ही पत्र दिले, परवानगी मिळाली का किंवा चर्चा झाली?
परमिशन अभी जब हमने सभी आता सगळ्या नेत्यांच्या सोबत बैठक झाली मोर्चा को तो आप याद है, अभी तो रैली के लिए हम माननीय आयुक्त साहब से मिले हैं, पुलिस कमिश्नर से मिले, उनके साथ में सारे अधिकारी गण थे, सभी ने सकारात्मक भूमिका ले ली, हमने कर दिया तो परमिशन मिला,
हिंदी, हिंदी, हिंदी.
Sir, Marathi
ऐसे समझने की.
नांदगावकर, मराठीमध्ये Azad Maidan
Marathi.
पूर्ण देशामध्ये एक राग आहे, त्यामुळे मोर्चा प्रचंड मोठा होईल.
पोलीस स्थानकाला.
हा म्हणजे पक्षाचा मोर्चा असण्यापेक्षा हा लोकांचा मोर्चा असणार आहे, हा सत्याचा मोर्चा आहे. त्यामुळे मोर्चाला गर्दी किती होणार ही भविष्य सांगण्यासाठी आम्ही इथे उभे नाही. मोर्चाला लोक येणार, कार्यकर्ते येणारच, पण लोकांना आमचं मत चोरलं जात आहे, या लोकांमध्ये पसरलेली अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता तुम्हाला रस्त्यावर दिसेल.
लोकांचा राग.
नांदगावकर, तुम्ही आझाद मैदान पोलीस स्थानकाला पत्र दिलं होतं, परवानगी मिळाली की किंवा अटी शर्ती काय सांगितलं का?
मुंबई शहराचे आयुक्त आम्हाला भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सह आयुक्त भेटलेले आहेत, ट्रॅफिकचे अधिकारी पण सगळे भेटलेले आहेत. असं असताना परमिशनचे मला वाटत नाही अडचण असं, त्याच्यामुळे परमिशन मिळाले जमाच आहे.
तुम्हाला परमिशनचं पत्र पाठवून देतो.
आणि सन्माननीय अरविंद सावंत साहेब खासदार आणि आमचे शिक्षक तुम्हाला माहिती दिलेली आहे आव्हाड साहेबांनी, त्याप्रमाणे 1 वाजताची वेळ दिलेली आहे. फक्त आपल्या माध्यमातून मी मेट्रो कमिशनरना विनंती करणार आहे की मेट्रोमध्ये आमची लोक जी येतील त्यांची गैरसोय होणार नाही तेवढी काळजी घ्यायला लागेल, कारण मेट्रोचे दरवाजे ऑटोमॅटिक बंद होतात, तिथे अडचण नाही यायला पाहिजे. त्यांनी दरवाजे ते उघडे ठेवले तर बरं पडेल, नाही गरज असताना अडचण व्हायची आणि नाही ते घटना घडून जायची, असं होतं कामा नये.
Sir, PV.